Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सागर अण्णा मोहिते यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार नाशिक जिल्हा सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती. नाशिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार पक्षाच्या नाशिक जिल्हा सामाजिक न्याय विभागाच्या जिल्हा अध्यक्षपदी सागर समाधान मोहिते यांची महत्त्वपूर्ण नियुक्ती करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सामाजिक न्याय विभागाचे कार्य अधिक बळकट करण्यासाठी आणि समाजातील सर्वसामान्य वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी सागर अण्णा मोहिते यांना ही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना नियुक्तीचे पत्र प्रदान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यासोबतच देवळाली कॅम्प येथील संजय गीज यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव कांबळे, प्रदेश सरचिटणीस दीपकजी वाघ, जिल्हा नेते सोमनाथ खातळे, युवा नेते रोहित अण्णा साळवे आदी मान्यवर उपस्थित होते. सागर मोहिते यांच्या या नियुक्तीबद्दल नाशिक प्रभारी सुनील भुसारा, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, शहर अध्यक्ष गजानन शेलार आदींनी अभिनंदन केले आहे. सागर मोहिते यांच्या नियुक्तीमुळे नाशिक जिल्ह्यात सामाजिक न्याय विभागाच्या कार्याला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.